तर नमस्कार मित्रांनो, गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तर आज या गुढीपाडव्यानिमित्त आणि या नवीन वर्षानिमित्त बरेच जण गाडी वगैरे खरेदी करीत असतात, नवीन खरेदी करीत असतात. त्याचप्रमाणे आपल्या घरी जे आहे आज नवीन लक्ष्मी आलेली आहे. ही आपण नवीन गाय जी आहे आज घेतलेली आहे आणि बघू शकता तुम्ही, खूप गरीब गाय आहे, लहान लेकराला सुद्धा काही करत नाही ती. तर एकदम गरीब अशी गाय आहे. आज या शुभमुहूर्तावर आपण आणलेली आहे. अजून तिला 10 ते 15 दिवस बाकी आहे आणि या 10-15 दिवसानंतर ती एखाद्या वासराला जन्म देईल. बघू शकता. आणि तुम्हाला कशी वाटते काय ते कमेंट करून नक्की सांगा. या शुभ मुहूर्तावर आपण या लक्ष्मीला घरी घेऊन आलोय. तर कोणती गाडी
उतरायचं त्यांना, म्हणजे गाय धरायला त्यांनी दोघांना धरून आणली.
कुठे उतरायचं? हा नाही धरता येते एकल्याला, तसं काय. तर जसं अगोदर सांगितल्याप्रमाणे आपण ही जी लक्ष्मी म्हणजे आपली गाय जी आहे ते आज आणली आहे गुढीपाडव्याच्या निमित्त. आणि आज तिचा पहिला दिवस या भागामध्ये असल्यामुळं, म्हणजे ही जवळच्या गावची आहे आंतरवालीची, तर ह्या भागामध्ये तिला सवय नाही, थोडीशी जरा झगडत झगडत चालली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती गाभण असल्यामुळे तिला व्यवस्थित चालता येत नाही आहे आणि ऊन जरा जास्त झालं आहे त्यामुळे सुद्धा. तर आता तिला सध्या वावरात घेऊन चाललोय. तर हो हो चला, गजून ते पाठीमागून आले, आमचे स्वामी महाराज पण आहे. काय काय तुला येऊ द्यायचं? तुला यायचं? पायी पायी यायचं का तुला? पायी पायी यायचं? चल मग.
संध्याकाळ काय नाही एवढी नाही होणार.
तिला चारा टाकायचा जाऊन.
बर बर, चला चला जरा फास्ट चालू. चल हा चल चल, एका साईडला होय. पलीकडे चल म्हणा, चल
पुढं पुढं नाही ते.
पुढं बघ, पुढं बघ, एका साईडनं चल.
चल जा आम्ही
चल ना तू,
ती बाजूला जा.
जा जा पुढं.
चल घे उचलून द्यायचं रे त्याला.
जय श्री उचलून घे त्याला. नाही मारीत नाही ती, काय नाही करीत बाळा. बाई
आतमध्ये आण भाऊ.
हा चांगली आहे का? आईला पाणी प्या, पाणी पाणी.
हा पाणी होते बांध तिला आधी.
मोठी मोठी
गरीब आहे का नाही?
इकडे इकडे इकडे.
मोठी मोठी
चांगली का बाबा?
चांगली आहे. मूर्ती काय मस्त आहे.
ए गोमतेर धर, गोमतेर धर.
जाऊ दे
मन
बाबा. कशी काय?
हा
बसा बसा.
नाही चोंबळू दे द्यायला, चोंबळू दे ना. गरीब आहे काय?
पाणी आता घरी गेल्यावर पिऊ घे.
कशी म्हणलं?
बरी चांगली आहे.
चांगली का?
हा
काचात हात घाला म्हणा.
मोठी ठोकर आहे मस्त.
काय नाही, गरीब आहे. हा
बयाला हात लावून दे.
हा कोणी जमत आहे
बाया दूध काढते तिचं.
आता. आणि नो बाई, आता
आणि किती लांब राहिली कोण?
15 दिवस, 8-10 दिवस सांगितले.
15 दिवस आहे दिला अजून.
आवाज येतो अजून.
हा
आवाज आहे, आवाज.
किती झोप येते रे?
सा बघ ते.
होय,
हा दोन म्हणते हो आता.
किती झोप येते?
दुसऱ्यांना मी
दुसरं नाही खोटं काय आला बोल.
दुसऱ्यांना म्हणलं बरे.
बरे कालचे पैसे असे खर्च द्यायचे.
हो चांगलं आहे ना.
हा
बाकीचे काही घेऊस तर तुमचं काय चांगली ना.
टाकले पण बरे ते काय.
सणासुदीला आली काय मस्त.
गुढीपाडव्या दिवशी आली पुन्हा.
हा पाणी बरं.
आज माझ्या सालाच्या आधी
तू एवढा डचकतो कोण रे तिला?
डच काढल्यावर तिला सवय लागली तिला.
स्वामी, हाय स्वामी, गाय चांगली आहे का?
चांगले.
चांगली आहे.
थांबा.
आपण कशासाठी आणली गाय? हा, स्वामीला आणि प्यायला?
दूध स्वामीसाठी.
होय, तुला आणि प्यायचं?
हा हा
नको मला पाणी पितो.
तुला पाणी प्यायचं का? गाय चांगली आहे का पण?
हा, छान आहे.
होय, इकडे बघ, माझ्याकडे बघ, गाय चांगली आहे का?
हा, चांगले.
चांगली आहे का? बर, आवडली तुला?
मग पी ना दूध येईन ती आणि
आवडली का?
पाणी पितो, मला पाणी पितो.
पाणी पियाचं होय.
लग्न कसं बसलं.
<laughs> ओ महाराज.